नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. कालपासून सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर एक मुद्दा गाजतोय आणि तो म्हणजे वेगळ्या झालेल्या एका पक्षाचा, म्हणजे दोन पक्षांच्या विलिनीकरणाचा. घटना दुर्दैवी घडलेली असताना सुद्धा कुणाला विलिनीकरणामध्ये अजूनही इंटरेस्ट आहे, अजूनही मतलब आहे. त्याच्यामुळं याच्यावर मला भाष्य करावंसं वाटलं, थोडंसं लिहावंसं वाटलं आणि म्हणूनच मी आज एक दोन चार चारोळ्या याच्यावर, या विलिनीकरणावर, विलिनीकरण या शीर्षकाखाली लिहिलेल्या आहेत. ऐकूया माझी ही आजची कविता, विलिनीकरण. सगळे मुद्दे वापरून झाले तरी एखादा इतिहास घडेना झालाय. सगळे मुद्दे वापरून झाले तरी एखादा इतिहास घडेना झालाय आणि वेगळे झालेले एक झाले तरी काहीच फरक पडेना झालाय. एक उदाहरण पाहिलं ना आपण, 20-22 वर्षानंतर एक झालेली. आणि म्हणून सगळे मुद्दे वापरून झाले तरी एखादा इतिहास घडेना झालाय, वेगळे झालेले एक झाले तरी काहीच फरक पडेना झालाय. पूर्वी एक झालेल्यांची परिस्थिती बघून एक होणारे विचार करायलेत. पूर्वी एक झालेल्यांची परिस्थिती बघून एक होणारे विचार करायलेत आणि विलिनीकरणाचा विषय काढला की बाईट देता देता मागं सरायलेत मीडियाला. नको उगाच काही बोलायचं. काही जण म्हणतात ताब्यात जाऊन हाताने दीन व्हायचं कशाला. काही जण म्हणतात कुणाच्या ताब्यात जाऊन हातानं दीन व्हायचं कशाला, एकदा बाजूला झाल्यावर पुन्हा तिथंच विलीन व्हायचं कशाला. विलिनीकरणाचं गुऱ्हाळ शेवटी अर्ध्यावरच लोंबलं आहे. विलिनीकरणाचं गुऱ्हाळ शेवटी अर्ध्यावरच लोंबलं आहे. काही जणांना व्हावं वाटतंय तर काही जणांना झोंबलं आहे. आणि हे शेवटची चारोळी, सोन्यासारखा नेता गेलाय आणि कुणाला विलिनीकरणाचं पडलंय. सोन्यासारखा नेता गेलाय आणि कुणाला विलिनीकरणाचं पडलंय. नेमकं ओळखायचं तरी कसं की कोणाच्या पोटात काय दडलंय. बरोबर आहे की नाही? नेमकं ओळखायचं तरी कसं कोणाच्या पोटात काय दडलंय. हे विलिनीकरणाचं काव्य आवडलं असेल तर नक्कीच यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.